नमस्कार मित्रांनो, मी तुमचा चिंतामणी जाधव sharuchinu ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. आज ब्लॉग करण्याचं कारण हे आहे, कारण की आमच्या एक लग्नाचा कार्यक्रम राहिला आहे, त्याला बोलतात लोटांगण, आणि आम्ही गावी जाणार आहे लोटांगण करण्यासाठी. म्हणून ह्यासाठी हाच खास ब्लॉग तुमच्यासाठी बनवत आहे आम्ही. आत्ता आम्ही कल्याण स्टेशनला आलो आहे आणि स्टेशनवरून ट्रेन पकडण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. साडेनऊची महालक्ष्मी एक्सप्रेस पकडली होती आणि पण मॉर्निंगला आम्ही चार वाजता सातारा स्टेशनला उतरलो. तिथून आम्ही पॅसेंजर पकडले कोरेगावला जाण्यासाठी. पण मस्त की असं दरवाजात उभा राहून मस्त मॉर्निंग व्ह्यू बघायला छान वाटत होतं एकदम. घरी गेल्यानंतर बायकोसाठी एक सरप्राईज गिफ्ट होतं, जे की आमच्या भाच्यानं ठेवलं होतं. केक आणून ठेवलं होतं, तर ते आम्हालाही सांगितलं नव्हतं. मलाही शॉक होताच तो, पण घरी गेल्यानंतर सगळ्या फॅमिलीबरोबर सेलिब्रेट करण्याची मजाच वेगळी असते. भाच्याने केक वगैरे कटिंग करून मस्त की टाईम स्पेंड केला मामीबरोबर आणि मामीलाही सरप्राईज गिफ्ट दिलं वेगळं असं. मामीही शॉक झाली होती, पहिल्यांदा असं गिफ्ट भेटलं आमच्या भाच्याकडून म्हणून. त्यासाठी सगळे आनंदी होते. फुल फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड झाला, एन्जॉयही झाला आणि सेलिब्रेशनही झालं बड्डेचं असं.
फोट कोणाचा बर्थडे?
सर्वजण रात्री जेवण करून झोपले व सकाळी तीन वाजता उठून बहिणाबाई, आमची बायको, यांची जेवणाची तयारी चालली होती बनवायची. एका साईडला पोळ्याचा घाट घातला होता, तर एका साईडला डाळ भात भाजीचं चाललं होतं. आणि आमची बच्चा पाटी मस्त अशी झोपली होती की त्यांना आम्ही उठव उठव बोलतात, पण तरी पण कोणी उठायला मागाना. आलेल्या आमच्या सर्व भावकीतले व आमचे पाहुणे जे पण आले त्यांचा आम्ही टोपी व टावेल देऊन सन्मान केला आणि पुढे कार्यक्रमाची सुरुवात केली. जे पण लोटांगणासाठी साहित्य दिले होते ते सर्व साहित्य आणून ठेवलं होतं. नैवेद्य, नारळ, पीस. आणि या ज्या काकी आहेत जे लोटांगण घेणार आहे, आमच्याकडे पद्धत आहे जे पण लोटांगण घेणार असेल त्यांना हार घालण्याची पद्धत असते. आमच्या मातोश्रीने तो हार घातला आहे. काकींना घेऊन आम्ही वाजत मंदिरापर्यंत घेऊन आलो. मंदिरात आलो आम्ही. मंदिरात काकींनी ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता की लोटांगण हे कशा पद्धतीने घेतलं जातं. पहिले तर काकींना मला असं वाटतं की झोपवण्यात येईल. बघू शकता, बरोबर, काकींना झोपवण्यात आलेलं आहे आणि नंतर त्यांना लोटांगण घ्यायला लावलं आहे. लोटांगण अशा पद्धतीने घेतलं जात आहे. म्हणजे परत नंतर तिथून काकींनी उचललं, म्हणजे तिथे जागा कमी होती म्हणून त्यांना उचलण्यात आले तिथून आणि पुढे नेऊन ठेवलं आणि परत काकींनी लोटांगण चालू केलं. ही पारंपरिक पद्धत आहे लोटांगण घेण्याची आमच्यामध्ये, जे की पहिल्यापासून चालू आहे.
लोटांगण हे आमच्या लग्नामध्ये घेतलं जातं करून हे बघू शकता तुम्ही, काकी लोटांगण घेत आहे. ही प्रदक्षिणा पूर्ण पाच वेळा केली जाते. मंदिराभोवती पूर्ण प्रदक्षिणा घेतली जाते. पूर्ण मंदिराला लोटांगण घेत घेत पूर्ण प्रदक्षिणा करायला लागते. असं लोटांगण घेत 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 पूर्ण मंदिराला करावं लागतं प्रदक्षिणा. आमच्या सगळ्या चुलत्या त्यांना उचलत आहे, कारण की ते एका साईडला जातात, त्यामुळे त्यांना लाग इजा होऊ नये म्हणून त्यांना उचलून परत एका साईडला करत आहेत, जेणेकरून त्यांना लागलं नाही पाहिजे, शरीराला इजा नाही झाली पाहिजे. अशा प्रकारे लोटांगण घेत घेत पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातली त्यांनी आणि ते लोटांगण असं पूर्ण करण्यात आलं. पाहू शकता तुम्ही. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी म्हणजे जिथून ज्योतिबाची मूर्ती दिसते अशा ठिकाणी त्यांना बसवण्यात आलं. तिथे पूर्ण झाली त्यांची प्रदक्षिणा, लोटांगण पूर्ण झालं. त्यानंतर त्यांना पाणी देण्यात आलं थोडंसं. तिथून पुढे चालत प्रदक्षिणा घातली मी आणि माझ्या बायकोने त्यांच्याबरोबर मंदिराला पूर्णपणे देवाचं नामस्मरण करत करत पूर्ण प्रदक्षिणा घातली. आमच्या बहिणाबाई होत्या, आमच्या मातोश्री होत्या, आमच्या सासू पण होत्या आमच्याबरोबर मंदिराबरोबर प्रदक्षिणा घालायला. आमची भाची कंपनी पण होती. असे करत करत आम्ही पण चारही प्रदक्षिणा घेतल्या मंदिराभोवती. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर काकींना नवीन वस्त्र देण्यात आले व काकींनी ते नवीन वस्त्र घातले. त्यानंतर नंदी महाराजांची पूजा केली काकींनी व आमच्या ज्या चुलते होते त्यांनी नारळ व पीस देऊन त्यांची ओटी भरण्यात आली. बघू शकता नंतर पुढे त्यांना आमच्या घरातल्या ज्या पण आलेल्या स्त्रिया होत्या त्या त्यांना हळदी कुंकू लावून व त्यांचं दर्शन घेऊन पुढे चालत होत्या. आमच्या घरातल्या प्रत्येक स्त्रिया त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचं दर्शन घेऊन पुढे चालत होत्या. अशा प्रकारे आमच्या घरातल्या सर्व स्त्रियांनी त्यांचा हळदी कुंकू लावून व त्यांचं दर्शन घेऊन पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
अर्धे त्यांच्या हातात.
आणि देव नारळ ठेवायचा ना?
त्यांना ते ते माऊबाई त्यांना.
ह्यो नारळ
व्हिडिओ ठेवायचे दोन नारळ.
हे हार घ्या.
तिकडे तोंड करा. माझं होतं पोरग्याने नाही पोरग्याने का काय करतात पोरगी?
उलटा झाला. एक रुपया दे का सुप्रिया?
दाखवा की नाही.
दाखवलं.
पाच ठेवा. कोणते दोन?
दे त्यांना दे.
फक्त पाणी फुगाने इडी हे देऊ ना?
बा हे दे.
निवेदनात दोन देऊ.
आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही आमच्या मंदिरात आलो महालक्ष्मीच्या. तिथे मी देवीला हार घातला, देवीचं दर्शन घेतलं, देवीला प्रार्थना केली, आशीर्वाद घेतला देवीचा. तिथून पुढे आम्ही गणपती मंदिरात आलो. आम्ही दोघंही आल्यानंतर आम्ही बाप्पासाठी नारळ आणि पान सुपारी ठेवलं. तिथून आम्ही दोघांनी दर्शन घेतलं बाप्पाचं आणि पुढच्या वाटचालीसाठी आम्ही दोघांनी बाप्पापुढं मागणं केलं की आमचं आयुष्य व्यवस्थित जावं म्हणून. मंदिरातून देवाचं दर्शन वगैरे करून सर्व फॅमिली व आमचे जेवढे पण पाहुणे आले होते सर्व आम्ही बसलो, नाश्ता वगैरे केला. तिथून नंतर आमचा फोटो सेक्शन झाला असा छान असं. तिथून आम्ही सगळ्या फॅमिलीने फोटो वगैरे काढले. बघू शकता तुम्ही आमची फॅमिली केवढी मोठी आहे. फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी परत त्या सवासणी वगैरेचं जेवण घातलं, जे की परंपरा आहे चालू. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम पूर्ण झाला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मग पण जाण्या पहिले मित्रांनो लक्षात ठेवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओला नक्की. चला बाय.